रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
असं.
आज आम्ही दिंडीनंतर पहिल्याच दिवशी आमच्या माऊलीच्या घरी आलो, मनीषा माऊली, आणि त्यांच्या मुलांच्या वाढदिवसानिमित्त काही नाही एक गोड असं सप्रेम भेट दिली. पण त्या बदल्यात त्यांनी मला साखर सांगितलं, जेवून जावा जेवून जावा, म्हणजे काहीतरी फिटवा फिटवी करण्याचं तुमचं काहीतरी गणित कळलं मला.
नाही नाही, तसं काय नाही.
पण तसं आम्ही बॅलन्स ठेवतो. पण तरीही त्यातून त्यांनी आमच्या मंडळींना मक्याचं कणीस दिलं, मला दोन कणीस कणसाचं तुकडं दिलं, आमच्या सासूबाईंना बांधून दिलं, शिवाय पोळ्या दिल्या, चपाती दिली, ब भाजी दिली. काहीतरी त्यांची देण्याची भावना आहे. तर मी माऊलीला प्रार्थना करतो की त्यांच्या हातून चांगलं सतत कार्य घडावं, त्यांचा काय डोकं दुखण्याचा काय त्रास आहे तो लवकरात लवकर बरा व्हावा. जास्त डोसक्यात कुणाचं खूळ घेऊ नये, काही कोणाच्या चुका काढायचं नाही किंवा काय आपल्या पोरांवर कावकाव नाही. शांत राहिलं की बरं डोकं शांत राहतं. जास्त जीव काढला पोरांवर मग ते डोसक्यात होतं होतं की नाही सांगा, होतं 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 मला माहिती आहे. त्यामुळे आमची मंडळी पण काहीतरी पोरांचं, आमची मंडळी पण इथं चांगली रंगलेली आहे. आणि मी पण एक पंधरा वीस मिनटं आमच्या ह्या माऊलीला पंखा लागत नाही म्हणून आम्ही एका ठिकाणी गेलो, छानपैकी व्हिडिओ बघितला, टी व्ही बघितला, टी व्ही नाही काहीतरी दुसरं, आणि पोरांचा अभ्यास चालू आहे.
काळा येलो कलरचा तर जसं दिसतंय तसं कर.
ही आमची मंडळी काहीतरी पोरांच्या यशचं आणि वैभवचं म्हणजेच बालाजीचं काहीतरी चालू आहे. खूप खूप धन्यवाद. बोला रामकृष्ण हरी.
ए पेन्सिल ह्याच्यातली.
आणि ह्या माऊलीने काहीतरी इथं इथं बघा, ह्या स्वयंपाकखोलीमध्ये तरी काय काय केलं सांगा. पोळ्या, अजून
पुरणपोळी केली, भात केला, वरण केला, वांग्याची भाजी, चपाती.
क्या बात आहे, चांगलं. धन्यवाद धन्यवाद. रामकृष्ण हरी, राम बोला रामकृष्ण.
रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.